स्वर्गीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून रोड बुद्रुक शाखा येथे शिवसेना रोहा तालुका प्रमुख समिरशेठ शेडगे यांच्या हस्ते शिवस्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच शिवसेना शाखा रोड बुद्रुक आणि शिवसेना धाटाव विभाग यांच्याकडून सामाजिक बांधिलकी जपत PNP high school Talaghar, Dhatav high school आणि रायगड जिल्हा परिषद शाळा उडदवणे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शिवसेना धाटाव विभाग प्रमुख आणि ग्रामपंचायत रोड सरपंच नितीनजी वारंगे, शिवसेना रोड शाखा प्रमुख तथा मराठी उद्योजक निलेशदादा वारंगे, शिवसेना रोड उपशाखा प्रमुख महेश खांडेकर, शिवसेना महिला धाटाव विभाग प्रमुख सौ अमृताताई साळुंके, शिवसेना महिला संघटिका धाटाव विभाग रोहिणीताई गोसावी, सुप्रिया वारंगे, तळाघर शाखा प्रमुख जयेश माने, धाटाव शाखा प्रमुख किशोर रटाटे, राम महाडिक, नारायण चितळकर, विशाल टेंबे, भारत वाघचौरे, नवनीत ठाकूर, प्रमोद पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते.
मानसाशी मानसा समवागणे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी महेश वाडकर, धाटाव, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.